78वा स्वातंत्र्य दिन नृसिंहवाडीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. सरपंच चित्रा सुतार यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नृसिंहवाडी ग्रामपंचायतीतर्फे विठ्ठल मंदिर चौकात सार्वजनिक ध्वजारोहण सोहळा झाला. सरपंच चित्रा रमेश सुतार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार विनोद पुजारी होते, तर माजी ग्रामपंचायत सदस्य विकास पुजारी, दत्तगुरू आघाडीचे नेते बाळकृष्ण काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सरपंच चित्रा सुतार यांनी मनोगत व्यक्त केलं. भारत खेड्यांचा देश आहे. गावाचा सर्वांगीण विकास साधला तरच देशाचा विकास होईल, या सूत्रानुसार कार्यरत असल्याचं सांगितलं. यावर्षी सुदैवानं पूरस्थिती टळली, पण mahapur येऊ नये यासाठी राज्य शासनानं ठोस उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा त्यांनी बोलून दाखवली. माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी 5 महिन्यातील विकास कामांचा आढावा घेतला, तर पत्रकार विनोद पुजारी, उपसरपंच रमेश मोरे यांनीही मनोगत व्यक्त करून नृसिंहवाडी गावच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं. दरम्यान महापुराच्या काळात उल्लेखनीय काम केल्याबद्दल ग्रामपंचायतीचे कर्मचारी, महावितरणचे कर्मचारी आणि सर्पमित्र यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अंगणवाड्या आणि माध्यमिक शाळांच्या विद्यार्थ्यांनी पथसंचलन केलं, तर सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य चेतन गवळी, तानाजी निकम, अनघा पुजारी, विद्या कांबळे, पूनम जाधव, मंगल खोत, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संतोष खोंबारे, सामाजिक कार्यकर्ते सागर धनवडे, बाळकृष्ण कनले, राजाभाऊ पुजारी, जनार्दन कुमठेकर, मुरलीधर गवळी, मोहन माने, बजरंग कांबळे, रमेश खिरुगडे, प्रीतम साळुंखे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.